रब्बी हंगामातील कांद्याला उत्पादन खर्चा एवढाही बाजारभाव मिळत नसून देवळा तालुक्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. दहा तारखेला सकाळी उमराणे येथून लिलाव झालेला कांद्याचा ट्रॅक्टर घेऊन शेतकरी चांदवड प्रांत कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. तालुक्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष हरसिंग छबू ठोके यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार असून प्रशासनाला याबाबत निवेदनही देण्यात आले आहे. सहा महिन्यांपूर्वी पंधराशे ते दोन हजार रुपये क्विंटल दराने विकला जाणारा कांदा आज बाजार समित्यांमध्ये फक्त पाचशे ते बाराशे रुपये क्विंटल दराने विकला जात आहे. उत्पादन खर्च पंचवीस रुपये किलो असताना शेतकऱ्यांना केवळ पाच रुपये किलो दर मिळत असल्याने बळीराजावर मात्र मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. सरकारने शेतकऱ्यांचा कांदा किमान चोवीस रुपये किलो दराने खरेदी करावा, कांदा पिकाला कायमस्वरूपी धोरण लागू करावे व नियमनमुक्त करावे, नाफेड व एन सी सी एफ संस्था बंद कराव्यात किंवा खरेदीत पारदर्शकता आणावी. चोवीस रुपये दरापेक्षा कमी दराने कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना पंधराशे रुपये क्विंटलप्रमाणे अनुदान द्यावे. सरकारकडे खरेदी केलेला बफर स्टॉक स्वस्त धान्य दुकानातूनच विकावा. नाफेड व एन सी सी एफमधील कथित भ्रष्टाचारांवर कठोर कारवाई करावी आणि बाजार समितीत कमी भाव मिळालेल्या कांद्याचा ट्रॅक्टर घेऊन चांदवड प्रांत कार्यालयात कांदा विकण्यासाठी आणि व्यथा मांडण्यासाठी घेऊन जाणार आहेत. शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर प्रांत कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष हरिसिंग ठोके, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा जाधव, संदीप देवरे, गोपी भोजने, वैभव सोनजे यांनी निवेदनाद्वारे देवळा तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना दिला आहे. तरी बळीराजाच्या वेदनांची प्रशासन दखल घेईल का? बळीराजाला संकटातून प्रशासन सोडवेल का, अशी खंत बळीराजांना सतावत आहे. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक अहिरे, लोहनेर, देवळा.
बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण तहसीलदार साहेबांना निवेदन दिले का जी कांद्याची आज अवस्था झाली, भाव एकदम आठशे ते हजार रुपये आलेत. आज स्वतःचा माझा कांदा एक एक नंबर क्वालिटीचा हजार रुपये गेला तर खूप वाईट वाटलं. नाफेडने चौदाशे रुपये खरेदी केला, तो कांदा शासन चो चोवीस रुपये किलो विकणार आहे, मग आपला कांदा त्यांनी चोवीस रुपये घेतला पाहिजे. तर मी उद्या माझा जो निलाव झालेला ट्रॅक्टरचा कांदा आहे जो हजार रुपये गेला आहे तो उद्या चांदवड प्रांत कार्यालयावर घेऊन जाणार आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी बरोबर यावं. आपल्याला शासनाचे प्रतिनिधी म्हणून प्रांत साहेबांना आपल्याला व्यथा मांडायची आहे की आमचा कांदा सुद्धा चोवीस रुपये घेतला पाहिजे, प्रोत्साहन पण अनुदान भेटलं पाहिजे, नाफेडने खरेदी नाफेडची खरेदी बंद झाली पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी आपण उद्या उमराण्याहून दहा वाजता निघणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण अकरा वाजेपर्यंत चांदवड प्रांत कार्यालयाला हजर राहावे ही सर्वांना नम्र विनंती आणि सर्व शेतकरी बांधवांनी यावं, कारण आपला हा ज्वलंत प्रश्न आहे कांद्याचा, तो मांडण्यासाठी आपण आणि आपला स्वतःचा कांदा विकण्यासाठी चांदवड येथे प्रांत कार्यालयाला जात आहोत. सर्वांनी यावं ही विनंती.
जय जवान जय किसान. बघा, आज उमराणा मार्केटला आपण आपला उन्हाळा कांदा आणलाय आणि जो कांदा चार पाच महिन्यापूर्वी पंधराशे सोळाशे रुपये विकायचा वल्ला वल्ला, आज तो पाच महिने ठेवून हजार रुपये गेला आहे, एक हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. म्हणजे आज कांदा पन्नास टक्के घट होऊन आणि ह्या बाजूत म्हणजे हा कांदा चार ते पाच रुपये पडतोय. बघा, कांदा एकदम सुपर आहे आणि त्याचं काही नाही. जर हजार रुपये आकडे सरासरी असेल तर मी म्हणतो सरकार म्हणजे सरकारचे धोरण हेच आपले मरण आहे का? केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, नेमकं तुम्हाला शेतकऱ्याला जगू द्यायचं आहे का नाही? किंवा कोणता सोयाबीन असो, सोयाबीन शेतकरी, कापूस शेतकरी, मग तुम्ही जर तुम्हाला जर शेती माला पिकलेला माला भाव देता येत नसेल, तुम्हाला आयात निर्यात धोरणं ठरवता येत नसेल, मग तुम्ही सत्तेवर जातात कशाला? तुम्हाला शेतकरी नेमका जगवायचा आहे का मारायचा आहे? शेतकऱ्याला तुम्ही आत्महत्या प्रवृत्त करत आहे आणि याचा मी केंद्राचा निषेध करतो. तुम्ही एन सी एफ उतरवलंय, नाफेड उतरवलंय, तुम्ही विविध होता, मग काय केलं? ज्यावेळेस कांद्याला दोन हजार रुपये भाव होता त्यावेळेस नाफेड उतरवलं आणि त्यांनी चौदाशे रुपये घेतला आणि त्या दिवसापासून कांदा रिवर्स येत गेला. म्हणजे तुम्ही नाफेड आणि एन सी एफ कशासाठी आहे? मग शेतकऱ्यांसाठी आहे का फक्त खाणाऱ्यांसाठी आहे? आणि मी या सर्व गोष्टी निषेध करतो, कारण हा कांदा आज तीन हजार रुपये गेला पाहिजे. जर तुम्ही तुमचा नाफेडचा कांदा चोवीस रुपये विकताय, मग आमचा हा कांदा चोवीस रुपये घ्या ना तुम्ही. काय तुम्हाला काय काय साप चावलाय का तुम्हाला? काय करत नेमकं सरकार म्हणजे काय? आणि त्यात शेतकरी चूक आहे. शेतकरी हा इतका गुलाम झाला आहे तो तो बोलायला तयार नाही. आज पन्नास टक्के कांदे हा चाळीतून बाहेर फेकतोय आणि पाचशे रुपये विकतोय, म्हणजे हजार रुपये गेला म्हणजे पाचशे रुपये देतोय ना कांदा आज.